तर चला मंडळी, आता संध्याकाळ झाली आहे आणि मळ्यातली कामं पण संपली. तर आता घरी जायची वेळ झाली. तर म्हटलं चला घरी जाताना ना आता कांद्याची पात घेऊन जावं. तर सकाळच्या भाजीला म्हणजे सकाळची तयारी जर आत्ता संध्याकाळीच करून ठेवली ना तर सकाळची कामं पण पटपट होतात. तर इथं आहे ना काकू माझ्यासाठी भाजी घेत होत्या आणि तोपर्यंत मी गवत उचलून टाकलं रानातलं. तर बघा किती छान अशी हिरवीगार ताजी ताजी भाजी घेतली कांद्याची, सकाळसाठी घेतली ही. सकाळी ना मी कांद्याची भाजी करणार आहे, तर त्यासाठी ना आता कांद्याची पात घेतली मळ्यातून आणि आता चाललो आहे आम्ही घरी. तर चला, तर बघा घरी आल्यानंतर आहे ना भांडी लावायचे राहिले होते सकाळचे घासलेले आणि माझ्या आईन ते आले होते ना त्यांच्यासाठी चहा बनवला होता. तर ते चहाचे भांडे पण तसेच पडलेले होते. तर संध्याकाळी ना मी काही चहा वगैरे काही घेतला नाही, तर काम आवरत होती. तर म्हटलं भांडे पण लावून द्यावा आणि तेच भांडे पण गोळा करून घ्यायची होती, घरं झाडून घ्यायचे होते, बरेच कामं होते संध्याकाळचे मळ्यातून आल्यानंतर. आणि मळ्यातून आम्हाला 5:45 वाजता यायला, तर 5:45 वाजता आम्ही मळ्यातून येतो आणि त्यानंतर हे घरातली कामं आवरायचे. तर आईने केळी वगैरे आणली होती, ती ठेवून दिली मी, तशीच ठेवली होती खाली. तर आता इथे ना गॅस वगैरे पुसून घेते. सकाळची भाजी राहिलेली होती, सकाळी ना फ्लावरची भाजी केली होती मी, ती पण होती शिल्लक थोडीशी. तर आता आहे ना दोन भाज्या करायच्या होत्या. तर एक आहे ना गावरान भेंडी होती ती करायची होती आणि थोडीशी बटाट्याची भाजी पण करायची होती. विराजला आवडत नाही ना गावरान भेंडी, त्याला तो म्हणतो काटे असतात त्याला, त्याच्यामुळे ती आवडत नाही त्याला, त्याच्यामुळे त्याला आहे ना बटाट्याची भाजी करायची होती. तर आजीने ना गावरान भेंडी आणून दिली होती मला चिरून. तोपर्यंत मी गॅस पुसून घेतला, भांडे गोळा करून घेतले, घरं झाडून घेतली आणि पाणी पण लावून दिलं आहे नळा म्हणजे ड्रममध्ये. तर सकाळच्या आंघोळीसाठी ना पाणी ड्रममध्ये लावून दिलं आहे आणि तोपर्यंत हे बाकीचे कामं आहे ना उरकून घेतले. आणि समोरच्या आहे ना हॉलमधलं काय तुम्हाला दाखवत नाही, कारण तिथं आहे ना पाहुणे बसलेले त्यामुळं तिकडलं नाही दाखवते. किचनमधलंच आवरून घेतलं आणि बेडरूम पण झाडून घेतला. तर आता चला चुलीजवळचं पण झाडून घेते, चूल पेटून घेते. तर बराच वेळ झाला होता, थोडं थोडं अंधार पडायला लागला होता आता. तर इथं चुलीजवळचं पण झाडून घेतलं. तर आता मला इथं स्वयंपाक करायचा आहे ना, त्यामुळं मग इथलं झाडून घेतलं आणि राख पण भरून घेतली. तर चूल पण लगेच पेटून घेते, म्हणजे मला आहे ना पीठ वगैरे भिजवस्तोवर आहे ना चूल पण चांगली पेटून जाईल. आणि ते लगेचच मग भेंडी आणि बटाट्याची भाजी करून घेते. तर सुरुवातीला आहे ना भेंडी करायची होती, पण विराज बोलला की मला खूप भूक लागली आहे, आधी माझ्यासाठी भाजी बनव आणि नंतर भेंडी कर. तर चूल पेटत घालून दिली, तोपर्यंत दिवा लावून घेतला, तुळशीला देवापुढं पण दिवा लावून घेतला. आजीन त्या आज गावाला जायला होत्या, त्यामुळं त्या दमून गेल्या होत्या. आजी म्हणे तूच आज दिवा लावून दे, नाहीतर संध्याकाळची पूजा ना शक्यतो आजीच करत असतात. त्यामुळे मग मी पण तुळशीजवळ दिवा लावून दिला, घरामध्ये पण दिवा लावून दिला आणि नंतर चूल तर पेटूनच दिली होती अगोदर, तोपर्यंत चूल पण चांगली पेटली. आणि लगेच इथं भेंडी करायची होती, तर भेंडी कॅन्सल केली आणि लगेच बटाट्याची भाजी केली. तर बटाटे पण कापून घेतले मी, गोल चाकत्या केल्या आहे बटाट्याच्या आणि त्याची भाजी ना आता बनवती आहे.
तर लसूण पण ठेचून घेतला आहे, लसूण पण सोलून दिला होता आजीनी, भरपूर असा लसूण सोलून दिला होता. दोन्ही भाज्यांसाठी लसूण ठेचून घेतला आणि बटाट्याची भाजी ना सुरुवातीला करून घेते. तर ही बटाट्याची भाजी ना एकदम सोपी आहे. तर ह्या भाजीची ना रेसिपी तुमच्या संग शेअर करते. तुम्ही मला ही भाजी ना टिफिनला पण देऊ शकतात, खूप सोपी भाजी आहे. आणि गोल चकत्या केल्या ना तर मुलांना पण आवडतात, कधी कधी असं वेगळं करून द्यायची भाजी. तर आज मी त्याला आहे ना अशी वेगळी भाजी करून देते थोडीशी. तर ही भाजी चकत्या करून घेतल्या. आता हे आहे ना स्वच्छ धुवून घेते मीठ टाकून, म्हणजे काळं पाणी निघून जातं त्याचं. आणि त्यानंतर आहे ना तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, तेल पण चांगलं तापलं आहे. यामध्ये ना लसूण ठेचलेला टाकते, थोडंसं अद्रक पण ठेचलं आहे मी लसणामध्ये. अद्रक आणि लसूण ठेचलं ना एकत्र त्याची चव छान येते. त्यानंतर आहे ना चांगलं तळलं आहे. आता यामध्ये एक चमचा मोहरी टाकते, एक चमचा जिरे टाकते. जिरे मोहरी ना चांगली तळून झाली. जिरे मोहरी चांगली तळून झाल्यानंतर आता आपण बटाटे टाकायचे. चांगले बटाटे आहे ना चोळून चोळून धुवून घेतले मी, त्याचं पाणी काढून टाकलं आणि आता आहे ना परतून घेते तेला मिठामध्ये. तर सर्व बटाटे आहे ना मी टाकून दिले. आता खूप सोपी ही भाजी आणि आहे ना फक्त एक वाफ द्यायची, मीठ टाकून वाफ दिली ना तर बटाटे आहे ना पटकन शिजून जातात, जास्त वेळ नाही लागत बटाटे शिजायला. तर गावरान बेत हा खूप भारी लागतो खायला, तुम्ही नक्की करून बघा. गावरान ChulivarchaBhet म्हटलं तरी चालेल. तर संध्याकाळचं आहे ना आज चुलीवरचं म्हणजे दररोजच चुलीवरचं स्वयंपाक करते मी आणि तुमच्या संग शेअर पण करते दररोज सकाळ संध्याकाळ जो स्वयंपाक करते चुलीवरती तो. तर चला आता एक वाफ देऊन घेते याला, परत बटाटे ना थोडेसे परतून देते, कारण जाळ जास्त आहे ना त्यामुळं अधूनमधून आहे ना असं पलटी करून द्यायचं, नाही तर डागून जातील. तर बघा अशा पद्धतीने. तर परत आहे ना एक वाफ देऊन घेते मी बटाट्यांना. बटाटे अजून शिजले नाही एवढे खास, तर एक वाफ देऊन घेते. आणि ही भाजी आहे ना अशा पद्धतीने तुम्ही उपवासाला पण करू शकतात, पण यामध्ये ना जिरे मोहरी आणि लसूण टाकायचा नाही. तर हे बघा बटाटे चांगले परतले आपले. तर त्यामध्ये आता मसाले टाकते मी. पाव चमचा आहे ना हळद टाकली, एक चमचा काळा तिखट टाकले मटण मसाला आणि 2 चमचे ना लाल तिखट टाकते. तर तिखट आहे ना, लाल तिखट आहे ना थोडंसं कमी तिखट आहे, त्यामुळे मी थोडंसं 1 चमचा जास्त टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि आता आहे ना हे मसाले चांगले परतून घ्यायचे आणि यामध्ये ना थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे जाडसर, आणि नाही टाकला ना तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण आम्हाला आवडतो त्यामुळे आम्ही टाकतोय. तर अशी भाजी केली ना तरी पण चालेल, पण मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला. आणि यावरून आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर बघा एकदम झटपट होती आणि टिफिनला द्यायला एकदम छान भाजी आहे, नक्की करून बघा. आणि वरणाबरोबर तोंडी लावायला पण खूप छान आहे, तोंडी लावायला सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. बघा एकदम सुंदर अशी भाजी झाली आहे.
तर आता ही भाजी शिजली आहे, तरी पण आहे ना 2 मिनटं मी झाकण ठेवती, म्हणजे <clears throat> शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तो पण चांगला परतला जातो, कच्चा राहत नाही. शेंगदाणे भाजून घेतलेले राहतात, पण मग थोडंसं कूट भाजून घेतला नाही चव छान लागते. तर बघा परत परतून घेतलंय मी आणि एकदम कमीत कमी वेळामध्ये होणारी भाजी आहे. थोडंसं बघते मी शिजलं का काय, थोडंसं कच्चं वाटतंय मला बटाटं. मग मी ना परत झाकण ठेवलं आहे आणि परत थोडंसं आहे ना वाफून घेतलं. तर बघा आता 2-3 मिनटं झाली, तर मी झाकण काढून बघितलं आणि परतून देते परत. चुलीवर आहे ना जाळ जास्त लागतो, त्यामुळे आहे ना थोडं पटपट आहे ना परतून घेते, कारण डागू नये म्हणून. तर बटाटा पण आता छान असं शिजलं आहे. तर आपली ही भाजी झाली आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे ना ही भाजी होती आणि विराजला तर फार आवडली ही भाजी. तर चला आता आहे ना ही भाजी झाली आहे, मी भाजी उतरून घेते आणि आता भेंडीची भाजी करते आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे ना ही भाजी दिसतीये आणि दिसतानाच असं वाटतं खावंशी. तर बघा आता आहे ना लगेच त्याच कढईमध्ये ना मी भेंडीची भाजी करते. कढई तापायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरीची फोडणी दिली आहे आणि आता भेंडी ना यामध्ये टाकते. भेंडी परतून घेते मिठामध्ये झाकण ठेवून. तर बघा घरामध्ये गेली होती मी, काही विसरली होती ना त्यासाठी. तर आता भेंडी ना कढईमध्ये टाकली आणि मीठ टाकून आहे ना परतून घेते भेंडीला पण. गावरान भेंडी ना खायला खूप छान लागते. तर बघा मीठ टाकलंय आणि यामध्ये ना ठेचलेली हिरवी मिरची आणि लसूण एकत्र ठेचलाय परत आणि ते टाकतीये. यामध्ये काही लाल तिखट वगैरे टाकायचं नाहीये. तर बघा आता परतून घेते ही भाजी. थोडीशी परतून घेतली ना मिठामध्ये तर मग पटकन शिजून जाते आणि कलर पण तिचा छान असा हिरवागार राहतो. तर बघा भेंडीची भाजी पण झाली, बटाट्याची भाजी झाली, विराजला 2-3 पोळ्या करून दिल्या आणि आता आम्हाला ना बाजरीच्या भाकरी करते मी. तर मस्त संध्याकाळचा गावरान बेत आहे, चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी, भेंडीची भाजी आणि बटाट्याची भाजी. तर असा मस्त बेत आहे. आणि आज आहे ना आम्ही चुलीजवळच बाहेर असं जेवणार आहे भाकरी झाल्यानंतर. आजी बाबा पण जेवायला बसले, ते पण जेवताय दोघंजणं आणि विराज पण जेवण करतोय, ते तिघं पण जेवताय, पण ते टीव्ही म्हणजे टीव्ही जवळ जेवताय.
बाहेर थंडी म्हणे, त्याच्यामुळे ते काय बाहेर आले नाही जेवायला. तर बघा अशा पद्धतीनं आहे ना माझं संध्याकाळचं रुटीन असतं शेतातून आल्यानंतर. तर एका ताईची कमेंट आली होती की तुम्ही जिथे स्वयंपाक करताना चुलीचं घर तर ते दाखवा बुवा आम्हाला असं. पण माझं चुलीचं घर आहे ना एकदम छोटं आहे. मी दाखवलंच एखाद्या दिवशी तुम्हाला की माझं चुलीचं घर कसं आहे ते. आणि मी इथं एकटीच बसते असं स्वयंपाक करायला आणि असं लांब येते, तर तुम्हाला दाखविलच मी माझं चुलीचं घर कसं येते. तर चला आता आहे ना भाकरी करून घेते, भूक लागली आहे. आज परदोचा उपवास पण होता, तर परदोचा उपवास सोडायचा आहे, तर भूक लागून गेली. तर म्हटलं आता आहे ना इथं चुलीजवळच स्वयंपाक झाला का लगेच जेवण करून घ्यावा. तर बघा अशा पद्धतीच्या भाकरी करते मी. माझे एकच भाकर, असे मोठे मोठे भाकरी असतात, म्हणजे एकच खान गब्बसा असं. तर आर पण भरपूर असा पडला आहे, मस्त कडक कडक बाजरीच्या भाकरी भाजतील आता. आणि चुलीवर कशा दोन भाकरी चुलीवर भाजल्या जातात आणि एक केली जाते, अशा तीन भाकरी होतात चुलीवर, म्हणजे पटकन होऊन जातात. आणि स्वेटर घालूनच स्वयंपाक करते, थंडी खूप वाजते आज, म्हणजे आता दिवसेंदिवस आहे ना थंडी वाढत चालली आहे आणि मळ्यात असल्यामुळे ना थंडी जास्त वाजते. तर बघा अशा पद्धतीच्या बाजरीच्या भाकरी आणि मस्त कडक कडक आणि चुलीवरची भेंडी आणि बटाट्याची भाजी असा आमचा स्वयंपाक होता आजचा. आणि दूध पण आहे, चुलीवरच दूध पण गरम केलं आहे. आणि दूध पोळी पण, म्हणजे दूध पोळी ज्याला खायची ते ज्याला बाजरीची भाकर खायची ते. तर आमचा स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता आम्ही दोघं इथं जेवण करतोय. आजी बाबाचं विराजचं जेवण झालं आहे. तर बघा चुलीवरती ना दूध पण तापतंय आरावरती, वरती भाकर पण आहे, तव्यावर पण भाकर आहे आणि आम्ही जेवण पण करतोय असं आहे. तर चला असा होता गावरान बेत. तर व्हिडिओची एंडिंग पण इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.